मित्रांचं आपल्या सहलीमध्ये स्वागत. आज आपण कुठं आलेलो आहे तर कपिलधार. कुठं आलो आपण? कपिलधार. आपल्या बीड शहरापासून दक्षिणेला हे साधारण बारा किलोमीटरचं अंतर आहे. आता इथं संत मन्मथ स्वामी यांची संजीवन समाधी आहे.
एकवीस किलोमीटर ये हो.
तर संजीवन या शब्दाचा अर्थ असा होतो, बघा ते लिहिले बोर्डवर, श्री संत शिरोमणी मन्मथ स्वामी संजीवन समाधी.
घरापासून एकवीस किलोमीटर भरले.
हे जे मन्मथ स्वामी आहेत, हे मन्मथ स्वामी आपल्या नेकनूरचे आहेत. पंधराव्या शतकामध्ये होऊन गेले संत ज्ञानेश्वराच्या नंतर. महाराष्ट्रामध्ये आपल्या दोन संतांनी जिवंत समाधी घेतलेली आहे. ते म्हणजे एक आळंदीचे संत ज्ञानेश्वर आणि दुसरे म्हणजे आपल्या नेकनूरचे की जे याच भागामध्ये राहायचे ते म्हणजे श्री संत मन्मथ स्वामी. लिंगायत पंथ किंवा लिंगायत समुदाय जो आहे हा आपल्या मराठवाड्याच्या जे नांदेड, वसमत, परभणी, उदगीर, निलंगा, औसा ह्या भागामध्ये थोडा संख्येनं जास्त आहे. आणि कर्नाटकचे काही जिल्हे, आंध्राचे काही जिल्हे यामध्ये मात्र यांची संख्या, लिंगायत समाजाची संख्या जास्त आहे. महात्मा बसवेश्वर हे एक म्हणजे लिंगायत धर्माचे संस्थापक राजे म्हणून मानले जातात. आणि हे जे आहेत मन्मथ स्वामी यांचे आई वडील हे दोघं सुद्धा विठ्ठलाचे भक्त होते. आणि मन्मथ स्वामी यांनी अगदी म्हणजे वयाच्या सव्वीसाव्या वर्षीच या ठिकाणी जिवंत समाधी घेतलेली आहे. त्यालाच आपण संजीवन समाधी असे म्हणतो. तर त्यांनी जे काही लिहिलेल्या पोथीमधल्या ओव्या आहेत तर त्या जसं आपल्याकडं पोथी असतात ना वेगवेगळ्या नावानं, म्हणजे रामविजयची पोथी, नवनाथ पोथी, शिवलीलामृत पोथी, तशाच प्रकारे वीरशैव समाजामध्ये किंवा लिंगायत समुदायामध्ये ज्या पोथीचं वाचन केलं जातं, शिवाचं महात्म्य सांगितलं जातं, तर त्या पोथीमध्ये मन्मथ स्वामीनं लिहिलेल्या ओव्या त्याच्यामध्ये मांडलेल्या आहेत. तर त्या पोथीचं त्या ठिकाणी वाचन केलं जातं. या ठिकाणी दरवर्षी कार्तिकी पौर्णिमेला मोठी यात्रा भरते. अनेक दिंड्या जशा पंढरपूरला दिंड्या जातात आषाढीमध्ये, कार्तिकीमध्ये, तशाच इथं कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला मराठवाड्यातील काही भागातून सोलापूर म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिण सीमेवर जे काही सोलापूर जिल्हा आहे, सोलापूर, लातूर या ठिकाणावरून सुद्धा अनेक दिंड्या येतात. आपण मध्ये येत असताना पाहिलं ना, बरेच मोठे मोठे घरं दिसले की नाही तुम्हाला? दोन मजली तीन मजली घरं दिसले ना, तर ते हे येणाऱ्या भाविक भक्तांसाठी राहण्यासाठी आहे. ज्या वेळेला यात्रेत तिथं गर्दी असते, लोक इथं चार चार पाच पाच दिवस राहतात, तर ती तिथं त्यांच्या राहण्याची जागा आहे. जुन्या काळामध्ये हे घनदाट जंगल होतं. पलीकडूनच एक मोठा रस्ता गेलेला आहे की जो रस्ता आपण सोडून दिला, मोठा रस्ता आहे का नाही, आणि आपण आतमध्ये आलो, बरोबर की नाही, तर तो मोठा रस्ता तसाच मांजरसुंबा मार्गे पुढं लातूर सोलापूर असा जातो. आणि येणारा जो काही एक छोटा रस्ता आहे तो डोंगराच्या कपारी कपारीनं आतमध्ये या ठिकाणी येतो.
तर अशा प्रकारचं हे सुंदर असं मंदिर आहे. पावसाळ्यामध्ये आणखी खूप छान दिसतं. आता हे झालं समजा म्हणजे धार्मिक बाबतीमधलं याचं महत्त्व. आता भूगोलाच्या दृष्टीने जर आपण बघितलं, आपण एकदा भोवताली जर बघितलं तुम्हाला झाडाच्या मुळ्या दिसतात बघा खाली लांबवर आले का नाही. त्या मुळ्या कशासाठी आल्या असतील बरं इतक्या खाली खाली खाली? अगदी बरोबर, पाण्यासाठी. कारण झाडाला झाडाला पण लागतं ना पाणी, जसं आपल्याला पण पाणी लागतं, अन्न लागतं, तसं झाडाला पण लागतं. झाडाची उंची ही जमिनीच्या वर तुम्हाला कमी दिसेल, पण त्याच्याऐवजी त्या मुळ्या खूप दूरवर आलेल्या दिसतात. आणि मुळ्यांमध्ये एक प्रकारचं सहजीवन असतं, म्हणजे एका झाडाच्या मुळ्या दुसऱ्या झाडाला मदत करतात. नाहीतर मग पाणी तर खूप खोल आहे आणि गवताची मुळी काय तितक्या खोल जात नाही, मग ते गवत जगलं नसतं ना. मग ते शेजारी जे काय मोठं झाड आहे, मोठ्या झाडाच्या मुळ्या आहेत, ते एक प्रकारचे पाईपलाईन केल्यासारखं असतं. ते एकमेकाच्या झाडाची मुळे एकमेकाला मदत करतात आणि म्हणून लहान लहान झाडं सुद्धा ती जगतात. आता इथून जे पावसाळ्यामध्ये जे पाणी पडताना दिसतं यालाच कपिलधारचा धबधबा असं म्हणतात. आता आपण काय झालंय की उन्हाळा आणि हिवाळा या दोन्हीच्या मध्यावर आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आज जानेवारी महिना चालू आहे आणि आता इथून पुढं पाण्याचं प्रमाण कमी कमी होत जातं. ज्या काही नद्या वाहतात त्यात सुद्धा थांबायला लागतात, तलावाचं पाणी सुद्धा कमी होऊ लागतं. आणि त्याप्रमाणेच आता हे कपिलधारचा धबधबा सुद्धा अतिशय खड्या प्रमाणामध्ये तो वाहत आहे. तर हे जमिनीचं भूरूप असतं. जसं आपण कसं रंगरूपाने वेगवेगळी माणसं आहेत, तसं जमिनीचे सुद्धा वेगळ्या प्रकारचे रूप असतात. काही ठिकाणी खोलदरे असतात, काही ठिकाणी डोंगर असतात, काही ठिकाणी सपाट जमीन असते, काही ठिकाणी नुसतं माळरान असतं. तर या ठिकाणी एक असं पाणी वाहत वाहत आल्यानंतर इथं एक खोलगट भाग, आपण ते लग्न कार्यामध्ये जेवतो ना पत्रावळीमध्ये, आणि मग ते वरण भाजी घ्यायला काय असतं, द्रोण असतं की नाही, तर त्या द्रोणाचा आकार बघा आणि आपण जिथं बसलो ती जागा बघा, हा दोन्ही तुम्हाला सारखा दिसेल, आहे की नाही. चारी बाजूने जर बघितलं तर डोंगर आहे आणि आपण मध्यभागी बसलो, म्हणजे जसं जेवताना आपण द्रोण घेतो की नाही, तसं कपिलधार म्हणजे एक प्रकारचं द्रोण आहे. चारी बाजूने डोंगर आहे आणि मध्यभागी आपण या ठिकाणी बसलेलो आहोत. आठवतंय की तुम्हाला बघा, द्रोण आणि कपिलधार दिसते की नाही सारखं? नाही ना, चारी बाजूने हा डोंगर आहे, वरून इथं खाली पाणी पडतं. श्रावण महिन्यात पावसाळ्यामध्ये इथं खूप छान असतं. श्रावण महिन्यात दर सोमवारी इथं प्रचंड गर्दी असते. अगदी जिथं आपण गाडी उभी केली का तिथं गाड्या उभा करायला सुद्धा जागा नसते, एवढी प्रचंड गर्दी असते. अनेक भाविक या ठिकाणी या पाण्यामध्ये स्नान करतात. पूर्वी इथं खूप मोठा खड्डा होता, मोठाले दगड सुद्धा होते, ते आता सगळे साफ करून त्या ठिकाणी सिमेंटचं वगैरे बांधकाम करून धोका कमी केला. पूर्वी काय व्हायचं की समजा दगडातून कोणाचा पाय घसरला, कोणी जर तिकडं पडायचं, काही लोकांचा त्या ठिकाणी मृत्यू पण झाला. पण आता इथं खूप सुधारणा झालेली आहे. आता ते सगळे तिथले जे काही मोठे मोठे दगड होते धोकादायक, ते सगळे दगड काढून टाकून सिमेंट कॉन्क्रीटचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. हा प्रवाह असाच पुढं वाहत वाहत जातो. डोंगरातूनच नदीची निर्मिती होत असते. हीच नदी पुढं आपल्या पालीच्या जवळ बिंदुसरा नदीला जाऊन भेटलेली आहे. पण बिंदुसरा धरण अलीकडं आहे आणि ही धरणाच्या पलीकडे आहे. आता ही अशीच नदी आपण जिथं आपली गाडी लावली त्या गाडीपासून तशीच वाहत वाहत उजव्या हाताला जाऊन आपल्याला एक पलीकडे एक मोठं घर दिसलं होतं का तीन मजली, त्या घराच्या जवळून जी जाणारी नदी ती हीच नदी आहे. ती अशीच मग पुढं कर्जनी नावाचं एक गाव आहे, त्या कर्जनी नावाच्या गावाच्या डोंगराच्या जवळून ती पुढं गेल्यानंतर पालीच्या जवळपास बिंदुसरेच्या मुख्य पात्रामध्ये ती जाते. तर अशा प्रकारचं याचं महत्त्व आहे. म्हणजे इथले जे मन्मथ स्वामी येतं हे पंधराव्या शतकामध्ये होऊन गेले, म्हणजे आज जवळपास या गोष्टीला सात आठशे वर्षे झालेली आहे. सात आठशे वर्षापूर्वी त्यांची समाधी ही या ठिकाणी होती. एक पाचशे सहाशे वर्षाचा काळ गेलेला आहे. आज दोन हजार पंचवीस चालू आहे आणि पंधराव्या शतकातला आहे, म्हणजे जवळपास साडेपाचशे ते सहाशे वर्षाचा तो काळ आहे. तर अशा प्रकारचं याचं महत्त्व आहे. तुम्ही जसे आता शाळेच्या सहलीमध्ये आलात तसं ज्यावेळेला तुम्हाला एकट्याला पण म्हणजे मोठे झाल्यानंतर बीडला शिकायला आल्यानंतर ज्यावेळेला तुम्हाला यायची संधी मिळेल त्यावेळेला यायचं. इतिहासाचा, भूगोलाचा असा सगळ्या गोष्टीचा आपण बारकाईनं अभ्यास केला पाहिजे. त्यामुळं काय होतं की आपलं ज्ञान वाढतं, नवीन काय आहे आपल्या भोवताली त्याची आपल्याला माहिती मिळते. आणि ज्यावेळेला आपण एखादी गोष्ट नवीन पाहतो त्यावेळेला मनाला खूप आनंद होतो. जसं आता आल्याबरोबर तुम्हाला क कसं वाटलं आहे का नाही, म्हणजे आल्याबरोबर एक तुम्हाला खूप आनंद वाटला की ज्यावेळेला आपण नवीन कोणती पण गोष्ट शिकतो, पाहतो, त्यावेळेला निश्चितपणे आपल्याला आनंद मिळतो. आता आपण पुढं असंच एक खजाना विहीर एक बघणार आहोत.
तुम्ही आला असून मी मंदिर होतं होतं.
त्या खजाना विहिरीचं महत्त्व मी तुम्हाला त्या विहिरीच्या जवळ गेल्यानंतर सांगेल. चला आता आपण काय करूया, पुढच्या मार्गाला जाऊया. ओके.